कदम यांनी एक फार गंभीर आरोप त्याच्यावरनं केला, त्याच्यावरनं अनिल परब यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यात सुरू आहे. शिवसेनेकडून तुमच्या पक्षाकडनं उत्तर दिलं जात आहे. व्यक्तिगत स्वरूपाचे आरोप आहेत त्या सगळ्यांनी त्यांनी केलेले आहेत. संजय राऊत म्हणतात की त्याची खूप मोठी किंमत चुकवावी लागेल या सगळ्यांबद्दल. sushma andhare याच्याबद्दल कशा व्यक्त होतील?
मला असं वाटतं की रामदास कदमांना खरंच मानसिक उपचारांची गरज आहे. फ्रस्ट्रेट आहेत ते, ते खूप जास्त फ्रस्ट्रेट आहेत आणि त्यांना असं वाटतं की शिंदे त्यांच्या पाठीशी नाही आहेत. त्यांना सतत असं वाटतं की ठरवलं असतं तर शिंदे आपल्याला वाचवू शकले असते. त्याचे अनेक मी उदाहरणं देऊ शकते. त्यांना सतत असं वाटतंय की ज्या तुलनेमध्ये उदय सामंतांना अधिकार मिळाले, म्हणजे बघा उदय सामंतांच्या महत्वाकांक्षा इतक्या मोठ्या आहेत की उद्या जर उदय सामंतांना जर भाजप म्हणाली की तुम्हाला बाहेर पडायचं आहे आणि आम्ही तुम्हाला उपमुख्यमंत्री पदाची ऑफर देतोय, तर दुसऱ्या मिनिटाला uday samant, जे गुवाहाटीत घडलं ना, त्या शिंदेच्या नाटकाचा दुसरा अंक uday samant घडवून आणतील लगेचच. आणि uday samant एकटे नाही जायचे, उदय सामंतांच्या सोबत संजय शिरसाट असतील, तुमचे तानाजी सावंत असतील, कितीतरी लोक आहेत जे उदय सामंतांच्या सोबत पहिल्या गाडीत बसायला तयार आहेत. आणि हे सगळे, आणि ज्या पद्धतीने तो अजस्त्र विळखा उदय सामंतांनी वाढवलेला आहे, अशा सगळ्यांमध्ये कोकणात जिथे उदय सामंतांचं प्रस्थ वाढतंय, डीसीएम पर्यंत प्रस्थ वाढतंय, पण रामदास कदमांना मात्र प्रचंड त्यांचं दमन होत आहे. आता रामदास कदमांची अडचण अशी आहे की एकीकडे उदय सामंतांची एवढी ताकद वाढत असताना साला आपल्या सख्या पोराचं, सख्या रामदास कदमांच्या सख्या पोराच्या बारवर रेड पडते आणि ही रेड काही शिंदे वाचवू शकले नसते. योगेश कदम कदमांच्या बारवर रेड पडण्याच्या आधी ठरवलं असतं तर eknath shinde अमित शहांना फोन करून ती रेड अडवू शकले नसते का? पण त्यांनी ती अडवली नाही. आता जर माझा नेता उपमुख्यमंत्री आहे, अमित शहांच्या इतका जवळचा आहे, एक टर्म त्याने मुख्यमंत्री पदाची काढलेली आहे आणि माझं पोरगं गृहराज्यमंत्री आहे आणि गृहराज्यमंत्री असताना त्याच्या बारवर रेड पडते, ही किती नामुष्कीची गोष्ट आहे. आणि हे शिंदेमुळे होतंय. मग मी शिंदेंना अडचणीत आणलं पाहिजे, कारण आत्ता ज्या पद्धतीने हे सगळं बोललेले आहेत ह्याचं रामदास कदमांना नाही भोगावं लागणार. जे राऊत साहेब म्हणाले ना की याची खूप मोठी किंमत चुकवावी लागेल, रामदास कदमाचं काय, उठाया झोला और चल दिया. तसाही ramdas kadam याच्या आधी पण एकदा राष्ट्रवादीसोबत जातच होते ना. जसं तुम्ही आता एक व्हिडिओ दाखवला, एखादा व्हिडिओ दाखवा की ज्याच्यामध्ये फडणवीस म्हणतायत काय रामदासराव, अहो तुमचा पगार किती, तुम्ही बोलताय किती, ते कधीही जाऊ शकतात ना. पण नुकसान कुणाचं होईल? नुकसान होईल एकनाथ शिंदेचं.
कसं?
आत्ता ज्या वाह्यात पद्धतीने फ्रस्ट्रेशनमध्ये का असेना जे काही ramdas kadam बोलले हे शिवसैनिकांना अजिबात पचलेलं नाही, आवडलेलं नाही आणि त्यामुळे शिवसैनिक याचं उट्ट काढण्यासाठी त्वेषाने पेटून उठतील. लक्षात घ्या, इव्हेंटमध्ये वर छप्पर असताना आणि एअर कंडिशन्ड हॉल असताना सुद्धा शिंदेंच्या भाषणाच्या वेळेला लोकांना कोंडून ठेवावं लागलं तरी लोक बाहेर पळून जात होते. पण त्याच वेळेला ठाकरेंच्या मेळाव्यात मात्र चिखल तुडवत लोक पावसात तसूभरही जागा न हलता ते भाषण डोळ्यात साठवत होते. हे ठाकरेंबद्दलचं प्रेम आहे आणि त्या ठाकरेंच्या बद्दल, त्यांच्याच पोराबद्दल जर ramdas kadam असं बोलत असतील आणि रामदास कदमांना त्यांच्या बोलण्याची परतफेड करायची असेल तर ती परतफेड कुठल्या माध्यमातून होईल? तर ती शिंदेंना जागा दाखवून होईल. आणि कदाचित रामदास कदमांचा तोच अल्टिमेट गोल आहे.
म्हणजे सुषमा, तुम्ही हा आरोप करताय किंवा तुम्ही एक असं सांगू इच्छित आहे का की ramdas kadam ही भूमिका मांडून या विधानामुळे शिंदेंना अडचणीत आणतायत?
ते शिंदेंना नुसते अडचणीत आणत नाहीयेत, ते एका अर्थाने शिंदेंना ठरवून एका चक्रव्यूहात अडकवत आहेत. जर तुम्ही माझ्या पोराला चक्रव्यूहात अडकवलं, माझ्या पोराला तुम्ही बार प्रकरणात अडकवलं, माझ्या पोराची सगळी कागदपत्र बाहेर निघाली, माझं पोरग गृहमंत्री असतानाही त्याचा बारवर तुम्ही रेड घडवून आणली, तर मी तुम्हाला कसा सोडेन? ही जी भूमिका आहे रामदास कदमांची, तर रामदास कदमांचं भांडण आमच्याशी नाहीये. रामदास वरवर जरी महाराष्ट्राच्या जनतेला दिसत असलं की अरे हे ठाकरेंना बोललेत, नाही, मला नाही वाटत. ते एकनाथ शिंदेंना अडचणीत आणण्यासाठीचं हे सगळं नाटक आहे आणि eknath shinde अडचणीत नाही, eknath shinde संकटात सापडू शकतात यामुळे. आणि तुम्हाला तो माहितीये ramdas kadam म्हणजे पोराच्या बाबत बापरे फारच इम्पल्सिव्ह आहेत ते. ते रडतात काय, त्या ओरडतात काय, मा माया पोराला तुम्ही बर्बाद केला असं.
अच्छा.
आणि मग आपल्या पोरावरती रेड पडली आणि त्याच्यात शिंदेंनी काहीच केलं नाही. ज्या शिंदेंनी रवींद्र वायकरला क्लीन चिट मिळवून दिली, ज्या शिंदेंनी अर्जुन खोतकरला क्लीन चिट मिळवून दिली, ज्या शिंदेंनी यामिनी जाधवला क्लीन चिट मिळवून दिली, ज्या शिंदेंनी भावना गवळीला क्लीन चिट मिळवून दिली, काय त्या शिंदेंना कदमच्या पोराला वाचवणं शक्य नव्हतं? तुम्हाला नाही वाटत की uday सामंतांना जास्तीची स्पेस देताना कोकणामधला हा दुसरा जो नेता होता त्या रामदास कदमांची माती शिंदेंनीच केली? त्यामुळे मग शिंदेंनी जर माती केली असेल तर मग वाईस वर्सा शिंदेंवर पलटवार न करतील ते ramdas kadam कसले? अहो कदम कुणाचेच नाहीत, तसे सामंतही कुणाचेच नाहीत, सोडून द्या. सामंत तर कधीही, सामंत अजिबातच विश्वासू नाहीयेत.
अंतर्गत एक प्रकारचा संघर्ष शिवसेनेत सुरू आहे.
प्रचंड प्रचंड अनरेस्ट आहे. कारण आधी काही लोक ईडीच्या म्हणजे जे मोठे होते मोठे इन the sense ज्यांना ठाकरेंनी आणि मातोश्रींनीच मोठं केलेलं आहे, असे खूप सारे आधी जे काही जमा केलं होतं ते वाचवण्यासाठी, ते सगळं डबोलं वाचवण्यासाठी ईडीच्या भीतीने तिथपर्यंत गेले होते. काहींपर्यंत एक असा प्रचार पोहोचला होता की अरे शिंदे फार पैसे देतात, शिंदे पैसे देतात म्हणून जाणारे खूप जण होते. पण किती जणांना शिंदे पैसे देतील? अहो जिथे कुबेराची झोळी पण कमी पडते, शिंदे तर बिचारा माणूस आहे ना. आता किती जणांना पैसे द्यायचे? त्यामुळे आता अरे पैसे मिळत नाहीयेत, पदही नाही मिळत आहे.
नाही, ठीक आहे, हा तुमचा मग कयास असू शकतो, तुम्ही त्याचं लॉजिक तुमचं मांडता, पण तुमचं नाही, पण तुमचं तुमचं लॉजिक आहे त्याच्या मागे.
नाही, मी कयास नाही मांडत आहे.
म्हणजे अर्थात त्याला अर्थात जेव्हा आता आम्ही ह्या बातमीबद्दल जाऊ
नाही नाही, मला सांगा हे हे लॉजिक काय? संदीपान भुमरेच्या ड्रायव्हरची नाही चौकशी झाली,
ते झाले ना. हम्म.
संजय शिरसाटला एस I T नाही लागली. मग ज्या शिंदेंनी याच्या आधी सगळ्यांना ईडीच्या चौकशीतनं क्लीन चिट दिल्या, मी नावं सांगितली, ते शिंदे नंतरच्या काळात इतके दुर्बल का बरं झालेले आहेत? का शिंदेंना सतत सतत दरेगाव गाठावं लागतंय? का शिंदेंना आत्ता म्हणजे या सगळ्या आंदोलनाच्या पण काळात मध्ये जरांगेंचं आंदोलन वगैरे झालं, त्याही काळात अमित शहांना आणि शिंदेमध्ये काहीतरी बोलणं झालं आणि शिंदे पुन्हा दरेगावी गेले. हे सतत सतत त्यांना दरेगावी जावं लागतं. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की नाही अरे सामंत जागा कॅप्चर करू शकतात, मग पुन्हा लगेचच शिंदे परत येतात.
हम्म.
हे कपोलकल्पित नाही साहेब, हे फार वास्तव आहे. आणि हे शिंदेच्या पक्षातल्या कुठल्याही माणसाला जर आपण बाजूला घेऊन विश्वासात बोललात तर तोही सांगेल की बॉस यहाँ आके तो लफडाच हो गया.
हम्म.
म्हणजे असे खूप जण आहेत जे पहिल्या पंक्तीला बसले होते त्यांना भरपूर खाता आलं, पण नंतरच्या पंक्तीला जे बसलेले आहेत त्यांच्या पंक्तीतला शिरा भात सगळं संपलेलं आहे आता.
हम्म. बरं, नाही, आता ठीक आहे, म्हणजे तुमचा तुम्ही तुमच्या पक्षाची भूमिका मांडतायत आणि तुम्हाला हे आरोप करणं स्वाभाविक आहे.
<laughs>
पण आता परत थोडासा मागे जातो.
नाही, टू the पॉइंट सांगते मी.